हाय फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे. खास म्हणजे हे बघू शकता, हे काय आहे? टाईड, बरोबर आहे ना? TIED. याला काय म्हणतात कमेंट करून सांगा नेमकं. तर पुढं काय आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पूर्ण नाही बघितला तरी तुमचंच नुकसान आहे आणि ते नुकसान काय आहे हे बघा. तर हे बघा, मी पुढा हा फोडलेला आहे आणि तुम्ही म्हणत असाल की ही बाई नेमकी काय दाखवते. तर बघा, हे काय आहे? निरमा, बरोबरच ना? तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे, निरमा. तर मी निरम्याच्या पाकिटांमधून निरमाच बाहेर काढणार ना, हा पण प्रश्न तुम्हालाच पडलेला असेल, पण असं काही नाही. हे बघा काय आहे.
हे बघा, याचा फेस काहीच होत नाही. हे आम्हाला फसवलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, अजून मी भरपूर घालते ह्यात निरमा. निरमा नाही येत हो. आणि हे बघा, एवढं घालते. हे बघा, काहीच नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, मी घासून दाखवते. हे बघा, काहीच फेस नाही आहे. आहे का? एवढा निरमा घातला तरी काहीच फेस नाही आहे. म्हणजे हे फसवलं आहे आपल्याला. आणि तुम्ही पण असल्या फसवणुकीच्या बळीला पडू नका म्हणून मी हा व्हिडिओ टाकते. खरं ना हा निरमा नाही आहे, हे ना माती आहे. माती असेल किंवा रांगोळी असेल, मला काही माहीत नाही, तर हे निरमा म्हणून फसवलं गेलं आहे. D D Tide, Tide नसून हे टाईड आहे, टाईड. बघू शकताय. आणि तुम्हाला एक मिनटं फेस दाखवते. हे बघा, हे बघा, हे ना पूर्णपणे अशी माती, पांढरी माती असते ना, पांढरी माती कावसारखी, अशी पांढरी माती. बघा हे. हा व्हिडिओ मी कशासाठी बनवला आहे तुम्ही समजून घेऊ शकताय. हे बघा, काहीच नाही, फेस वगैरे काहीच होत नाही. बघा, हे बघा, काहीच होत नाही. बघितलं?
रुको जरा, सबर करो.
हे बघा, माझा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, मी फसले तुम्ही फसू नका. कारण माझं शॉप आहे, शॉपमध्ये माणूस आलेला की तुम्हाला एक मिनिट, रेट किती आहे बघा, 240 आहे. आता उलटं दिसत असेल तुम्हाला, 240 रुपये रेट आहे. तुम्हाला म्हणले की 3 किलोचा टाईडचा निरमा तुम्हाला फक्त 150 रुपयाला मिळेल. आणि आमचं लेडीजांचं डोकं म्हणजे असं आहे ना की जिथं कमी मिळेल तिथं लगेच आम्ही डोकं चालवतो. तशी माझी गत झाली. म्हणलं मी आणि माझी बहीण, आणि इतक्यातच आम्ही थांबलो नाही आहे. तर तुम्हाला सांगतो, हे घेतलं 150 रुपये एक पॅकेट.
हे 2024, 2025 असं आहे. 240 रुपये रेट आहे. म्हटलं चला, 100 रुपये फायदा होईल आपला, टाईड आहे म्हणून असं वाटलं मला. तर तुम्हाला सांगते, मी असे किती पॅकेट घेतले असतील अंदाजे. आम्ही असे भावाने दोन, बहिणीने दोन, मी दोन, असे आणि मोठ्या बहिणीने दोन, असे आठ पाकिट घेतलेत आम्ही. आम्ही फसलो नाही असं नाही, आम्ही फसलो, तुम्ही फसू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण आता आजकाल हे टाईड टाईड नाही आहे, माझं लक्षात आलं नाही, ईमध्ये आले फक्त TID असं असतं तर माझ्या लक्षात आलं असतं, पण तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही, पण आता माझ्या लक्षात आलं. त्यामुळे तुम्ही पण बळी पडू नका फसवणुकीला. मी बळी पडले, त्यामुळे मी हा व्हिडिओ करायला लागले, कारण तुमच्या इथं सुद्धा येऊ शकतो हा माणूस की तुम्हाला 150 रुपयामध्ये 3 किलो टाईड मिळेल, तुमच्या इथं पण येऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला सतर्क करत आहे की खरंच मी फसले, तुम्ही फसू नका. हे खूप डेंजर आहे आणि खूप भागात हे चाललेलं आहे, त्यामुळे खरंच फसू नका. तुम्हाला मी दाखवले, हा निरमा नाही आहे. आणि काय करतात ते आपल्याला फेस करून दाखवतात. त्यांचं 5 पोत्याचं, 5 पॅकेटाचं एक पोतं असते, त्यात 10 रुपयाचा टाईड, 10 रुपयाला ओरिजिनल टाईडचा पुडा फोडतात आणि ती स्मेल आपल्याला दाखवतात आणि आपण ते फसतो. मला पण तसंच केलं. त्यानं बादलीत पाणी घेतला दुकानात आणि ते जी सांडलेली आत पावडर टाकलेली होती ना त्यांनी, ती पावडर घेतली, पाण्यात टाकलं आणि फेस करून दाखवला. तर मी म्हटले चला, आपलं कुठलं तर पॅकेट फुटलं असेल आणि त्याचं पावडर तो दाखवत असेल. मी पण खरं फसलो आम्ही. असं तुम्ही पण फसू नका, कारण ते ओरिजिनल टाईड ते होतं. 10 रुपयाचं पॅकेट त्याने फोडून टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याला स्मेल येत होतो वरून, खरं आत हे उगच असते. म्हणतात ना, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, त्यातच आम्ही फसलो. तुम्ही फसू नका. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही असल्या फसवणुकीला बळी पडू नका. मी बळी पडले, कारण माझा व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की माझ्यासारख्या खूप महिला असतात की कमी रेटमध्ये माल मिळतोय म्हणून खरेदी करतात, पण तसं करू नका ताईनो, ताईनो, मावशी, अक्कानो, तसं करू नका, कारण खूप डेंजर आहे हे. गेले 150 रुपये तर पाण्यात गेले. 150 असं म्हणजे आम्ही 8-10 पाकीट घेतलो. 8-10 पाकिटाचे पैसे तर आमचे पाण्यात गेले, पण तुम्ही काही घालवू नका. आणि खरंच तुम्ही माझा हा व्हिडिओ खूप जणांजवळ शेअर करा, कारण मी फसले तसे तुम्ही फसू नका आणि तुम्ही फसला तरी दुसऱ्यांना फसू देऊ नका. खूप जणांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्यासारखी फसवणूक कोणाची होऊ नये याचीच मी दक्षता घेते आणि तुम्ही पण दक्षता घ्या. तर आजचा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी बनवलेला, ह्यात काही माझं स्वार्थ नाही आहे, फक्त फसू नका. कारण असे खूप मार्केटमध्ये वस्तू आले आहेत की एकावर एक फ्री आणि ओरिजिनल, डुप्लिकेट हे खूप असं प्रकार चालले आहेत, त्यात मी बळी पडले, तुम्ही पडू नका. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आणि न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद, बाय.